राज्यात विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि यामध्ये विविध राजकीय पक्षांनी आपली शक्ती पणाला लावली. उमेदवारांनी सुद्धा आपलं नशीब आजमावलं आणि यामध्ये कोण जिंकलं कोण हारलं हे निकालामधून स्पष्टही झालं. मात्र निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये निवडणूक आयोग मात्र मालामाल झालं. आम्ही असं का म्हणतोय याचा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल आणि त्याचं उत्तर जाणून घेण्यासाठी पहा आमचा हा विशेष वृत्तांत. विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह अपक्ष, बंडखोर यांच्यासोबतच हौशेगौशेही उतरले होते. त्यांनी आपल्या क्षमतेनुसार ताकद पणाला लावून निवडणूक लढवली. विधानसभेच्या 288 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत 4136 उमेदवार मैदानात उतरले होते. त्यापैकी तब्बल 3515 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. हा आकडा 85% इतका मोठा आहे. या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट रद्द झाल्यानं निवडणूक आयोगाला चक्क 3.5 कोटी रुपये इतकी रक्कम मिळाली आहे. विशेष म्हणजे पक्षनिहाय पाहता महाविकास आघाडीच्या 22 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. यात Congress चे 9, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 8 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या 3 आणि शेकापच्या 2 उमेदवारांचं डिपॉझिट परत मिळवता आलं नाही. तर शिवसेनेच्या 1 आणि राष्ट्रवादीच्या 5 उमेदवारांना डिपॉझिटला मुकावं लागलं. त्याचवेळी मनसे आणि वंचितचे काही उमेदवार वगळता बहुतेक सर्वांचंच डिपॉझिट जप्त झालं. विधानसभेची निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे 10,000 रुपये डिपॉझिट स्वरूपात भरावे लागतात. SC ST उमेदवारांसाठी हीच रक्कम 5,000 रुपये आहे. तर उमेदवाराला त्याच्या मतदारसंघातील एकूण वैध मतांपैकी 1/6 पेक्षा कमी मतं मिळाली असल्यास त्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होतं. एकंदरीत निवडणुकीत इतक्या मोठ्या संख्येनं उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. त्यातून निवडणूक आयोगाला तब्बल 3.5 कोटी रुपये मिळाल्यानं निवडणूक आयोग मालामाल झाला आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.